हॅलो.
हॅलो.
हां ताई, तुम्ही मला मेसेज केला होता ना?
हा केला होता मॅडम.
मग झाला का तुमचा तो शेअर?
ताई, श्री स्वामी समर्थ.
हां, ते सांग.
प्रदीप दादांच्या मठात आलंय आज.
कुठल्या कुठल्या?
प्रदीप दादांच्या मठामध्ये आहे.
अरे वाह!
आता तिथे तुमचा मठामध्ये कॉल आलाय स्वामींच्या समोर.
बघा, बघा. दादांना पण माझा नमस्कार सांगा.
योगायोग.
<chuckles>
नक्की नक्की, योगायोग बघा ना.
बघा ना, बघा. किती छान, किती छान ताई.
हा, ते सांगायचं होतं की मी पण जॉब करते आणि मुलाच्या लग्नासाठी मी सेवा घेतली.
<chuckles> अच्छा, अच्छा. हां.
प्रदीप दादांकडूनही घेतली आणि केंद्रीय दादांकडूनही. मग स्वामी सेवा जशी करते मॅडम तशी खूप चांगली प्रचिती आली आहे मला.
हां, हां. हां. हो ना.
आणि एक दिवशी तर खरा खरा नाग निघाला घरात.
बापरे!
घराच्या शेजारी टॉयलेट आहे, टॉयलेटच्या साईडला बघा, हा अनुभव शेअर करायचा होता की टॉयलेटच्या शेजारी एक बीळ होतं, त्याच्यामध्ये शेजारच्या ताई बोलले की नाग काहीतरी साप गेलाय.
हां, हां.
आम्ही म्हटलं दुर्लक्ष असेल कसला तरी साधा वगैरे काय.
हां, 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 हां.
आणि सर्पमित्रांना कॉल केला आणि तारक मंत्राची उदी होती माझ्याकडे, मग मी तिथे टाकली आणि त्यांना कॉल केला आणि एक तासात ते नाग घेऊन गेले.
हां, हां, हां. हं.
असा फणा काढत होता ताई,
अरे वाह! बापरे!
<laughs> बरणीमध्ये भरून घेऊन गेले आणि सारे आले सांगायला तुम्हाला.
अरे बापरे! हां. तुम्हाला नाव सांगायचंय ताई?
नको नाव सांगायला.
बरं. कुठून बोलताय ते सांगायचंय?
मुलाचं इंदापूरमधून. आणि दुसरा एक अनुभव सांगायचा होता की आमच्या गावाकडे काठी गाव म्हणून आहे, तिथं स्वामी समर्थ.
बरं. हां, सांगा. हां.
मग मी तिथं नेहमी जाते वगैरे, तर तिथले स्वामी महाराज माझ्या रात्रभर स्वप्नात, जे 11 पासून जे पहाटे 3-4 पर्यंत अगदी नथ घातली, बायकांच्या असे काठपदराची साडी घातली आहे, अशी छान नटून थटून, आणि मी ते त्याच एरियामध्ये जाते, पाया पडती, दर्शन घेते आणि स्वामी महाराज बघतात असं ते पण.
हां, हां. अरे बापरे! आई गं! हां, हां, हां. अरे वाह! अरे वाह!
आणि माझा ॲक्सिडेंट झाला होता. <laughs> तिसरा अनुभव, ॲक्सिडेंट असा झाला होता की मी स्कूटीवर झाला, मग ब्रेकची केबल आहे ते मॅडम अचानकच तुटली.
बापरे! हां. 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 अय्या! हां, हां.
मग हाय स्पीडनी एवढी गाडी पळत होती, एवढी की कल्पनाच करू शकत नाही.
वाह! बापरे! हां, हां, हां.
मग पाठ असतो ना कॅनलचं असं पाण्याचं, मग त्याच्यामध्ये असे दगड गोटे, म्हणजे शेळ्यांचं ते, म्हणजे ट्रॅफिकमध्ये अगदी मोठमोठी गाड्या वगैरे.
कमाल. बाई गं! हां, हां.
मग माझं काही खरं नाही असं, म्हणजे काय म्हणतात डोळ्यापुढे असं खूप भयानक वास्तव्यच होतं पुढं.
हां, हां. बापरे! हां.
मग काय झालं <laughs> की मला कशी स्वामींनी देवाने बुद्धी दिली की पाठ होता ना तिथे दगड नव्हतं की गाडी वळव म्हणून, मग अशी गाडी पाडली त्याच्या खाली मी स्कूटी, आणि ते मला खरचटलं नाही, लागलं नाही, काहीच नाही.
हं. हां. हां, हां. हं. हां. ओह!
बघा.
आसपासची लोक आणि केबल तुटली होती तर हायवे ना, मग किती भयानक झालं असतं माझ्या बाबतीत.
हो, हो, हो. हो ताई, हायवे म्हणजे काय साधी गोष्ट आहे का?
<laughs> हा ना.
बापरे!
आणि दुसरं असं, माझ्या मुलाच्या लग्नासाठी मी ट्राय करतीये, एक मुलगी पण आली आहे, पण तो होकारच त्या मुलीसाठी देत नाहीये.
हं. हां, हां. हां. अगं बाई! का देत नाही, त्याला आवडत नाहीये का?
<laughs> म्हणजे क्षणात बोलतो की हा ठीक आहे म्हणून, असं मध्यस्थी वगैरे कोण त्याला विचारपूस केली तर ठीक आहे नातेवाईक, त्यामध्ये रूप पालटतो की हा काही पसंतच नाहीये म्हणून किंवा नकोच म्हणून.
हां, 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 हां. हां, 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 हां. हां, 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 हां.
म्हणजे आणि एवढी नात्यातली कॅरेक्टरनी छान, अशी दिसायला छान अशी मुलगी आहे ताई, मला असं वाटतं की करून टाकावी नाही का, पण <laughs> ते तुम्ही यावं
वाह! हां, हां. हां, बरोबर आहे. हं. ते स्वामींची इच्छा सगळी. <chuckles>
म्हणून दादांकडे आले बघा मी आज.
अच्छा, अच्छा. मग विचारा दादा काय म्हणतात बघा. आता केव्हा नंबर आहे तुमचा?
हां हां हां. योगायोग किती छान ना,
बघा ना ताई, किती सुंदर.
स्वामींच्या समोर तुमचा कॉल आलाय.
<chuckles> योगच याला म्हणतात ना, यालाच योग म्हणतात.
हा आणि हा तिसरा एक अनुभव राहिला की ZP जावं लागतं ना मीटिंग वगैरे असल्यावर, मग एका स्टाफचा चेक सबमिट करायचा होता मला सारस्वत बँकेमध्ये.
किती छान. हां, हां. बोला. हां. हां, हां.
मग आम्ही दोघी मैत्रिणी गेलो आणि तिथे चाललो ना, मग ते इतका असा ते सुरू असताना असा लाईटचा असा स्फोट, असा ठिणग्या, असं भयानक ते वाटायचं नाही का, असं वाटायचं की कधी ते आपण रेकॉर्ड सबमिट करू, कधी काम हो आणि आपण बाहेर पडू.
हां, हां, हां. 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 हां, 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 हां. बापरे! हां. हां, हां.
मग ते असं असतानाही ते अगदी बिनधास्त लोक काम करत होते, त्यांना काहीच वाटत नव्हतं.
बापरे! हां, हां.
पण मला असं जीव मुठीत घेऊन ते 10 मिनिटं कसे तरी घालवले त्या बँकेमध्ये.
हां.
आणि असं झालं की जे आम्ही रिटर्न आलो, ते काम झालं, मध्ये गेलो दोघी आणि त्याच रूटने मला नंतर जायचं होतं ना माघारी.
हं. हो, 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 हो.
तर जाताना सगळ्या डोअरच्या काचा वगैरे, ब्लडचे पार्ट सगळीकडे, ते सगळा स्टाफ हॉस्पिटलला नेलेला, पोलीस तिथे.
अरे बापरे! आई गं!
<laughs> बघा
अंगावर शहारे येतात ऐकूनच.
कसं असेल बघा ना. मग जाताना आम्ही म्हणतोय अरे आपण, मी आणि त्या मैत्रिणीला यांना, अरे हे कधी काय, हे लोक तर काम करतात, किती भयानक हे, किती मोठमोठ्या ठिणग्या उडतात, हे तसंच काम करतात.
बघा ना ताई. हां.
आणि तो त्यांना काहीच वाटत नव्हतं, असं क्षुल्लकच समजत होते ते.
हो, हो. बघा ना.
पण झेडपीचं काम करून गेल्यावर जाताना समक्ष पाहिलं आम्ही दोघींनी की आज काहीच खरं नव्हतं.
हं. बापरे!
<laughs>
म्हणजे ताई किती स्वामींची लीला आहे सांगा तुम्ही.
फक्त मुला माझ्या सक्सेस होऊ द्या लग्न इच्छित मुलीबरोबर, स्वामींचा आशीर्वाद.
होणार ताई. आहेच. आता एवढं तिथे तुम्ही अशा ठिकाणी तुम्ही शेअर करताय ना, सगळं छान होणार बघा तुम्ही. मी शेअर करते हां ताई.
की स्थळ येतात, स्थळ येतात होती, परंतु
हॅलो.
स्थळं खूप येतात हो, पण हेच पाहिजे मला, हेच.
हो. नाही. अच्छा, अच्छा. हां, हां, हां. बघू आता जे त्याच्यासाठी योग्य तेच करतील ताई स्वामी.
हां हां हां.
नाही का, त्याच्यासाठी आणि तुमच्यासाठी जे योग्य तेच करतील स्वामी.
ओके ओके, धन्यवाद.
हां. श्री स्वामी समर्थ.
स्वामींनी भेट घालून दिली आणि तुम्हाला सद्बुद्धी कशी दिली दादांच्या समोर मठामध्ये मी आणि तुमचा कॉल.
बघा ना. कशी हो, ते स्वामींनीच काहीतरी बुद्धी द्यावी. आणि दादा बिझी असेल ना आता तिथे?
हां हां हा हा, दरबार सुरू आहे ना.
बिझी आहेत का?
हां,
हॅलो.
दरबार सुरू आहे ना. हो, दरबार सुरू आहे ना.
बरं, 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 बरं. राहू द्या, राहू द्या दादा. राहू द्या ताई.
हो हो हो, धन्यवाद ताई.
हां. श्री स्वामी हां, श्री स्वामी समर्थ.
छान वाटलं तुमच्याशी बोलून. छान हे बरं का, बोलता, मॅनेजमेंट छान करता.
<chuckles> श्री स्वामी समर्थ ताई. होय.
एवढं जॉब करून मी समजू शकते, मी पण जॉब करते, खूप कठीण असतं <laughs> सगळं.
हो. आणि हल्ली जॉब करणं सोपं नाही राहिलं हो ताई.
अहो किती टेन्शन, ताणतणाव, घराचं पाहावं लागतं, ऑफिसचं पाहावं लागतं आणि म्हणजे सोपं राहिलं नाही हो
मग नाही म्हणजे पूर्वी ना जरा सोपं होतं, पण आता तर इतकं किचकट, किचकट कामं आलेत ना, की तुम्हाला सारखं मान खाली घालून करतच राहावं लागतात कामं.
खूप. हो ना हो ना, तेवढ्या व्यापातून आली आहे मी आज.
म्हणजे आणि घरी पण काम करावं लागतं आणि तिथेही करावं लागतं.
<laughs>
म्हणजे ऑफिसची कामं घरी पण आणावे लागतात आता.
काय झालंय, मशीन आहे का काय स्वतःला हेच कळत नाही. <laughs> कुठलं मॅनेज करू, कोणतं काम करू.
हो. खरंय, खरंय.
<laughs> चालतंय, धन्यवाद ताई, खूप छान वाटलं.
नक्की. श्री स्वामी समर्थ ताई. हां, मी शेअर करते.
हां, श्री स्वामी समर्थ.
हां.
हां हां.